नमस्कार श्रोते हो, तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे आपल्या Reading Club या यूट्यूब चॅनलवर, जिथे शब्द होतात प्रेरणादायी आणि कथा घडवतात जीवनाची दिशा. आज आपण ऐकत आहोत मनमेंहैविश्वास या पुस्तकातील BA या पाठाचा उर्वरित भाग. मनमेंहैविश्वास हे पुस्तक फक्त एका यशस्वी अधिकाऱ्याचं आत्मकथन नाही, तर ते प्रत्येक तरुणाच्या मनात प्रेरणेची ज्योत पेटवणारं एक मार्गदर्शन आहे. या पुस्तकातील BA हा पाठ खास आहे, कारण यात विश्वास नांगरे पाटील यांचं कॉलेज जीवन, संघर्ष आणि स्वप्नांच्या दिशेने त्यांनी घेतलेली पहिली पावले आहेत. त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे मांडली आहेत. चला तर मग ऐकूया BA या पाठाचा उर्वरित भाग. मी नियमितपणे खर्डेकर लायब्ररी किंवा प्री IAS training सेंटरवर अभ्यासाला जाऊ लागलो. कॉलेजच्या कॅम्पसमधूनच विद्यापीठाकडे जावं लागे. मग जुने मित्र भेटायचे. विश्व्या, काय लयच अभ्यास करतोयस, जरा आम्हाला पण वेळ देत जा, म्हणून गळ घालायचे. मग सगळे रात्री हॉस्टेलवर जमा व्हायचो व धिंगाणा चालायचा. काही ज्येष्ठ मंडळी बियरच्या बाटल्या ढोसायची व वाटेल तसं मोठमोठ्यानं बरळायची. लेडीज हॉस्टेल हाकेच्या अंतरावर असल्यानं काही वेळा हॉस्टेलमधील मुलींची नावं घेऊन मोठमोठ्यानं आवाज दिले जायचे. अनेकदा तक्रारीही व्हायच्या व ओळख परेडही. पण जितेची खोड मेल्याशिवाय जात नाही. एके रात्री अशीच गरळ काही लोकांनी ओकली व लेडीज हॉस्टेलमधील मुंबईच्या सामंथा नावाच्या मुलीच्या नावे मोठमोठ्यानं वाईट भाषेत ओरडले. माझा सज्जन अभ्यासू म्हणून हॉस्टेलवर उदो उदो होत होता. काही जणांना ते आवडायचं नाही. मला अद्दल घडवण्यासाठी सामंथाला कोणीतरी काडी मारली की ओरडणाऱ्यांमध्ये विश्वास होता. दुसऱ्या दिवशी तिनं मला सर्वांसमोर अडवलं व सफाईदार इंग्रजीमध्ये खूप अदवा तदवा बोलली. एकतर ती मला अशी का बोलते याची कल्पना नव्हती, शिवाय इंग्रजीत तिला कळेल असं हजरजबाबी उत्तर देणं मला जमणार नव्हतं. माझा इगो दुखावला होता. सर्वांसमोर अपमानही झाला होता. सगळ्या हॉस्टेलसमोर मी खजील झालो होतो. मी या अपमानाचा बदला घ्यायचा निर्णय घेतला. CSRमधला व्यक्तिमत्व विकासावरचा एक इंग्रजी परिच्छेद तोंडपाठ केला. दुसऱ्या दिवशी सगळ्या हॉस्टेलवर मी समंथाला भिडणार अशी बातमी सोडली. कॉलेजच्या इमारतीत सामंथाला गाठलं व तिला काही उमगायच्या आतच तो इंग्रजीतला पॅरेग्राफ रागाच्या आवेशानं फाड फाड बोलून टाकला. ती चाट पडली होती. शब्द तर प्रेरणा देणारे चांगल्या अर्थाचे होते, आवेश मात्र संतापाचा होता. फाड फाड इंग्रजी मारून तिथून मी काढता पाय घेतला. बऱ्याच जणांना हे दृश्य व माझे इंग्रजी शब्द ऐकले होते.
आविर्भाव पाहिला होता. माझ्या खेडूत मित्रांना माझ्या अवघड शब्दांचा अर्थ कळालाच नव्हता. त्यामुळं विश्वासनं सामंथाला इंग्रजीत शिव्या दिल्या ही बातमी चोहीकडे पसरली. असो, माझ्या युक्तीनं माझा इगो सुखावला. पोरं इम्प्रेस झाली होती आणि सामंताही रागावली नव्हती. एका दगडात तीन पक्षी असे गमतीशीर प्रसंग कॉलेजचं जीवन रंगेबिरंगी करत असतात. स्नेहसंमेलन हे पण एक बहारदार व रंगतदार पर्व असतं. उसळती तरुणाई, सळसळतं रक्त, उमलणारे भावभावनांचे अंकुर नाचण्यातून, गाण्यातून, एखाद्या फिश पॉन्डच्या टोमण्यातून किंवा रोज डे दिवशी एखाद्या गुलाबाच्या कळीतून व्यक्त होतात. संकेत मिळतात, नजरा जुळतात आणि कधीकधी हृदयाच्या ताराही छेडल्या जातात. गॅदरिंगची तयारी महिनाभर आधी सुरू होते. मराठी चित्रपटसृष्टी गाजवणारा ऋषिकेश जोशी व राजबिंडा हेमंत निंबाळकर हे नाटकांचे म्होरके असायचे. आम्हा अडाण्यांना त्यांच्या क्षेत्रात प्रवेश वर्ज्य होता. पण कॉलेजचं शेवटचं वर्ष म्हणून नाचगाण्यांची तयारी करायची असं आम्ही ठरवलं. सतीश कांबळे हा सरकारी अधिकाऱ्याचा मुलगा आमच्यासोबत हॉस्टेलला होता. त्याच्याकडे पैसा बक्कळ असायचा. सडक सिनेमातील संजय दत्तचं रहने को घर नहीं सोने को बिस्तर नहीं हे गाणं फुल फॉर्ममध्ये होतं. या गाण्यावर ग्रुप डान्स बसवायचा निर्णय झाला. ग्रुपचा म्होरक्या म्हणून पुढे नाचू द्यायच्या अटीवर सत्या TV, VCR आणि हाडकुळा कोरिओग्राफर घेऊन आला. आम्ही छान डान्स सेट केला. सत्याच्या स्टेप्स काही केल्या ग्रुप बरोबर जमत नव्हत्या. गाण्याच्या बोलाप्रमाणेच आम्ही सगळे फाटके होतो. चांगले शर्ट मिळत नाहीत म्हणून सँडो बनियनवरच डान्स करायचं ठरलं. मात्र आमच्या भिकारड्या कॉस्ट्यूममुळे आमच्या सगळ्यांच्या बरगड्याचं व काखेतल्या वाढलेल्या केसांचं प्रदर्शन अख्ख्या कॉलेजला होणार होतं. सत्याकडे मात्र जॅकेट होतं आणि त्याचे कपडेही हायफाय होते. काहीतरी कारणावरून विकास धस आणि सत्याचा वाद झाला आणि सत्याच्या जागी म्होरक्या म्हणून मला संजय दत्तची जागा मिळाली. तत्पूर्वी गावात लग्नामध्ये बँडवर किंवा दहीहंडीच्या दिवशी बँजोवर पाय थिरकले असतील एवढाच बॉलिवूडच्या गाण्यावर नाचण्याचा अनुभव. लेझिम खेळताना हलगीच्या उडत्या चालीवर मात्र अश्व उधळला.
की ज्याप्रमाणे जोशपूर्ण आवेशात येतो तसा पायांचा ठेका चढायचा. नसा नसा ठुमकी आणि लेझिमांच्या छुळूम छुळूम संचारायचा. त्यामुळे ठेक्यावर नाचायचं कसं एवढं माहीत होतं. प्रॅक्टिस सुरू झाली. आता ग्रुपमधल्या सगळ्यांच्या स्टेप्स चांगल्या जमत होत्या. मीही म्होरक्याच्या स्टेप्स पटापट शिकलो व लवकरच आमचा डान्स परफेक्ट बसला. माझं एक उद्दिष्ट गॅदरिंगमध्ये सर्वांसमोर गाणं म्हणायचं हेही होतं. तसा मी हॉस्टेलच्या बाथरूममध्ये रोज मोठ्यानं गाणं ओरडायचो. गाणं गायचं असतं हे मात्र फारसं ठाऊक नव्हतं. पण ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या तोंडून वेद वदवून घेतले तर आपण साधं गाणं का गाऊ शकत नाही? माझा आत्मविश्वास थोडा अतिउत्साहाकडे झुकणारा होता. पण नेहमी नवीन ट्राय करायचा, शिकायचा प्रयत्न करायचा. फार तर काय हशा होईल एवढंच, पण शिकलो जिंकलो तर व्यक्तिमत्व विकासातला एक टप्पा तर गाठणारच. हरलो तर थोडी अक्कल तर वाढेल. न्यूनगंड हाच तर मोठा दुश्मन आहे आम्हा ग्रामीण मुलांचा. पण एकदा एकेका गोष्टीचा बागुलबुवा तोडत गेलो, फोबिया चिरडून टाकला की आपोआप सगळं जमायला लागतं. आज मागे वळून पाहताना मला सर्वात आनंद होतो तो म्हणजे मी असा कम्फर्ट ग्रुप दरवेळी सोडून थोडा थोडा वरती सरकण्याचा प्रयत्न केला. याचा अर्थ मी माझे जुने मित्र विसरलो असं नाही. मी दहावी नापास नेरल्याच्या शिवजा कदमबरोबर आज जेवढा मोकळा आणि दिलखुलास असतो तेवढ्याच आत्मविश्वासानं मी ट्रेनिंगवेळी परदेशातील अधिकाऱ्यांशी समरस होतो. कोकरूडच्या लुगड्यातल्या पारू काकूबरोबर जसा बोलतो त्याच विश्वासानं जावेद अख्तर किंवा अमिताभ बच्चन यांच्याशी माझ्या गप्पा होतात. गावाकडचा असलो म्हणून काय झालं, आपल्यालाही प्रत्येक गोष्ट जमू शकते. सेवेत रुजू झाल्यावर जाणीवपूर्वक वक्तृत्वशैली व वादविवाद कौशल्य वाढवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आज व्याख्यानांना प्रतिथयश व्याख्याता म्हणून बोलवतात. राष्ट्रीय TV चॅनेलवर टॉक शोमधून सहभागी व्हावं म्हणून वरिष्ठांकडून निरोप येतात. एकूण काय तर झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवायची नाही. गॅदरिंगमध्ये गाणं म्हणायचंच. चांगलं गायलो की नाही कॉलेजचा ऑडियन्स ठरवेल. त्यावेळी ऋषी कपूरचा दिवाना सुपरहिट झाला होता. त्यातले सोचेंगे तुम्हें प्यार करे के नहीं हे गाणं फेमस झालं होतं. विल्याच्या टेपवर प्रॅक्टिस सुरू केली. गॅदरिंगच्या 3 दिवस अगोदर ऑर्केस्ट्रावाले येऊन गाणी व नायक गायक निवडून रिहर्सल करून घेतात. मीही हॉस्टेलच्या मित्रांना घेऊन माझी पहिली वहिली स्क्रीन टेस्ट द्यायला गेलो.
पाहतो तो काय, सलग 11 जणांनी सोचेंगे तुम्हें प्यार करे की नहीं याच गाण्यानं सुरुवात केली. मी 12वा होतो. पण माझ्यासोबत कॉलेजचा GS Deepak जमेनीस होता. त्यानं ऑर्केस्ट्रावाल्याला दम दिला की गाणं हे विश्वासच गाणार. माझं गाणं लग्ग्यानं निवडलं गेलं. मी रोज हळद आणि दूध पिऊन घसा चांगला राहील याची काळजी घेत होतो आणि गॅदरिंगचा दिवस उजाडला. खरं तर कोल्हापूर थोडं ऑर्थोडॉक्स शहर. मुलामुलींचा गोंधळ होईल म्हणून गॅलरी मुलींसाठी राखीव ठेवली होती. हॉस्टेलची सगळी पोरं आमचा डान्स आणि माझं गाणं या दोन्हींना दाद देण्यासाठी गठ्ठ्यानं पहिल्या 4 लाईनमध्ये बसली होती. पण अर्थातच गाणं रोमॅन्टिक होतं. ते मी गॅलरीकडे पाहत गॅलरीला उद्देशून गाण्याचा प्रयत्न केला. ठेका चुकला नाही आणि ट्युनिंग जमली. गाण्याला वन्स मोर मिळाला. पण गाणं संपल्यावर हॉस्टेलच्या मंडळींनी मी दरम्यानच्या काळात त्यांच्याकडे ढुंकून पाहिलं नाही म्हणून पाठीत चांगले गुद्दे दिले. डान्स शेवटी क्लायमॅक्सला ठेवला होता. या गाण्यासाठी खास जीन्स खरेदी केली होती. पण आमचं हॉस्टेल माळरानात होतं. धुलाईनंतर जीन्स तारेच्या कुंपणावर सुकत ठेवली होती. हा काहीतरी खाद्यपदार्थ आहे म्हणून गाईनं नेमका सीटवरचा भाग चावून खाऊन टाकला. फिरून फिरून जीन्स रफू करणारा टेलर शोधला. जवळजवळ मॅच होणार ठिगळं नेमकं फिट केलं. तसं पण त्या काळात जीन्सवर असे प्रयोग चालायचे आणि शिवाय गाणंही सडक सिनेमातील सडक छाप भिकारड्या उडाणटप्पू तरुणांचं होतं. आमचा डान्स जोरदार झाला व आम्हा सांघिक पारितोषिक मिळालं, ते पण महाभारत फेम TV star महेशच्या हस्ते. अजूनही मी तो गॅदरिंगचा बक्षीस वितरणाचा फोटो जपून ठेवला आहे. गाणं आणि डान्समुळे मी कॉलेजवर ओळखला जाऊ लागलो होतो. आता तिसरा विक्रम करायचा होता. रोज डे दिवशी एका तरी मुलीला गुलाबाचं फूल द्यायचं. समोर यक्ष प्रश्न हाही होता की समजा जर गुलाबाचा एखाद्या मुलीनं स्वीकार केला तर आपल्याला काय प्रेमाचं गुटुरगू करीत कॉलेजवर कुणाच्या मागे मागे फिरणं परवडणारं नव्हतं किंवा फारसं अपीलही करत नव्हतं. पण ट्राय करायचं ठरवलं. पारंपरिक दिन व रोज डे एकाच दिवशी होता. कोल्हापुरी चप्पल चांगली चमकवली. नानाचा परिंदा पाहून एक अण्णा ड्रेसही शिवला होता.
ड्रेसचं कापड एवढं पारदर्शक होतं की आतल्या बरगड्या मोजता येत होत्या. विल्याची बनियन उसनी घेऊन घातली. थोडा रुबाब वाढवला. ST स्टँडजवळ 20 रुपयाला घेतलेला डुप्लिकेट रेबानचा गॉगल घातला व पहिलं वहिलं प्रेम व्यक्त करायला टाइमपासच्या दगडू परबप्रमाणे आम्ही कॉलेजवर पोहोचलो. कॉलेजवर लुणावर येणाऱ्या बऱ्याच शहरी मुली होत्या. हॉस्टेलच्या ग्रामीण मुलांशी क्वचितच कुणी मैत्री करायची, पण कधी चुकूनही एक कटाक्ष त्यांच्या नशिबात नव्हता. त्यांच्या मैत्रीच्या आव्हानाला तिरस्कृत वक्रदृष्टीनं प्रतिसाद मिळवायचा. पिंक रोज फ्रेंडशिपसाठी आणि रेड रोज प्रेम व्यक्त करण्यासाठी असा संकेत होता. मीही सुरुवात मैत्रीपासून करायचं ठरवलं, म्हणून पिंकनंच सुरुवात करायचं ठरवलं. मोटरसायकलवर काही नुकत्याच जमलेल्या नव्या जोड्या घिरट्या घालत होत्या. आमच्या ॲटलसच्या सायकलवर डबल सीट मुलगी कशी बसू शकते हा विचार डोक्यात घोंगावत होता. शेवटी धाडस करून BScमध्ये शिकणाऱ्या 3 मुलींचा ग्रुप टार्गेट केला व त्यातील एकीला तर फूल आज द्यायचंच व मैत्री करायची हे ठरवलं. हॉस्टेलमधला एकमेव सत्या ठोंबरे मुलींच्या घोळक्यात असायचा. दिवसभर सत्याला घेऊन त्यांच्या मागे घुटमळायचो, पण धाडस झालं नाही. आमच्याकडे पाहून त्या फिदी फिदी हसतायत हेही लक्षात आलं. शेवटी कॉलेज संपायची वेळ आली. सत्या वैतागला व म्हणाला, चल माझ्यासोबत, मीच बोलतो. आम्ही सायकल फास्ट घेऊन पार्किंगच्या ठिकाणी त्यांना गाठलं. हॅलो, एक मिनिट, हा विश्वास, याला तुमच्याशी काही बोलायचं आहे. सत्या उद्गारला. त्या तिघी थांबल्या व हेटाळणी असं त्यांनी माझ्याकडे पाहिलं. कुणी घर देता का घर या भावनेतून मी तिघींना उद्देशून म्हणालो, कुणीतरी हे फूल घेता का? मला आपल्याशी मैत्री करायची आहे. सत्या चिडला, अरे कुणाला द्यायचंय, तिला दे ना. मी डावीकडून सुरुवात केली. पहिलीनं फूल स्वीकारायला स्पष्ट नकार दिला. दुसरी I am sorry म्हणाली व तिसरी नम्रपणे न बोलता निघून गेली. दिवसभर प्रतीक्षा करून शेळपाटलेलं ते पिंक गुलाब मी वैतागून खाऊन टाकलं. साला प्रेमाचं जाऊ दे, आपली एखाद्या मुलीबरोबर मैत्री होऊ शकत नाही. छी थू अशा जिंदगानीवर. रात्री राजा, विकास व सत्यासोबत प्रेमविरह झाल्याचा आव आणत बियर ढुसली. तिघेही माझ्याकडे नया हे वह या भावनेनं बघत होते व कीव करत होते. खारगे सरांची कानउघडणी आठवली आणि उद्यापासून मैत्री, प्रेमबीम, गुलाबराणी हे डाव बंद आणि अभ्यास सुरू हा पण केला आणि अभ्यास सुरू केला.